नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. स्वयंपाक बनवण्यासाठी घेतला, भाजी काय बनवावं ते कळत नव्हतं, म्हणून आधी चपात्यांची तयारी केली. मग भाजीसाठी काही नव्हतंच, तर मग पिठलं बनवलं. बघा माझं पिठलं आणि चपाती जेवण करून झालं आणि मग मिस्टर म्हणाले चला आज माझी सुट्टी, तर आपण कुठेतरी बाहेर जाऊ.
रेडी आहे.
मग म्हटलं चला गार्डनला जाऊ. मग बाहेर निघालो. बघा रोडने अशा गाई दिसत होत्या. मग गाई बघितल्या का गावाकडची आठवण येते. आमचा प्रवास चालू झाला, पण म्हटलं पाऊस येतो की काय काय माहीत. ते म्हणे चला आपण पुढं तसं पावागड रोडला एक छान वडा तलाव म्हणून आहे, मस्त असं नदीसारखं दृश्य, तिकडं जाऊ म्हणे. मी तर नकोच म्हणत होते अगोदर, कारण लहान मुलं सोबत असले की असं वाटतं बाहेरच निघू नये पावसा पाण्याचं.
हे बघा गुजरातमध्ये.
मध्ये गावांची नावं कशी आहे, जांबू घोडा, दे बारिया, असं वेगवेगळे प्रत्येक ठिकाणी. त्यांना पण आपल्या तिकडची गावांची नावं वेगळे आणि विचित्रच वाटत असतील, जसं आपल्या त्यांच्या तिकडची नावं वेगळे वाटतात. पावसाळ्यात तर काय रोडच्या कडाने म्हणा नाही तर शेती म्हणा, सगळं हिरवंगार झालेलं असतं. बाहेर आल्यावर मस्त इकडं तर थोडं हिरवंगारच परिसर आहे म्हणा, मस्त डोंगर वगैरे सर्व. सात्विकला तर खूप मजा येत होती गाडीवर हिंडायला. गाडीवर इकडून तिकडून ज्या सगळ्या गाड्या जात होत्या ना त्यांना सगळ्यांना बाय बाय करीत होते. हे बघा पावसाचं वातावरण. मी इथूनच त्यांना म्हणत होते नका चला आपण घरी जाऊ, एवढं आभाळ आलंय आणि ते पूर्ण असं डोंगरावर खेटल्यासारखं. म्हटलं जे वरती देवीच्या मंदिरात असतील ना त्यांना तर पूर्ण ढग खाली टेकल्यासारखं दिसत असतील. पण ते म्हणे नाही चला आलोय तर जाऊ. हे बघा इथलं वातावरण. मी म्हटलो तर हीच बघा तिथं त्या वरती डोंगरावर देवीचं मंदिर आहे बरं.
इथं तर भरपूर
भरपूर पर्यटक आलेले होते, मस्त फोटो वगैरे पण काढत होते. पण मला ते आभळ आलेलं बघून आहे ना तर धडधड चालू झाली. म्हटलं नको आपल्यासोबत लहान बाळ आहे, कशाला उगाच रिस्क घ्यायची. मी तर त्यांना तिथं थांबून सुद्धा नाही दिलं. म्हटलं चला आपण इथूनच गाडी मागं वळू.
पण ते आभाळ फक्त तिथंच होतं. घरच्या दिशेने निघालं होतं, काहीच दिसेना. मग इथं एक रस्त्यात मंदिर होतं. हे बघा इथं गुजरातीत लिहिलेलं आहे. त्यांना म्हणत होते वाचून दाखवा ना. ते मला म्हणतात तुलाही येऊन तीन वर्ष झाले ते तुला नाही येत का गुजराती वाचता, तू वाच बरं. मला तर काय एवढं वाचता नाही आलं. श्री काय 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 मी ते धाम म्हणून असं थोडंसं वाचलं मी, जेवढं येईल तेवढं. इथं हनुमानरायांचं मंदिर आहे बघा, इथं पण असं मस्त आहे ना हिरवंगार सगळं. आणि इथं जे सिंह होते त्यांना बघून सात्विक घाबरत होतं. आम्ही त्याला म्हणतो थांब ना तिथं उभं राह ना आपण फोटो काढू, पण तो तिथं उभंच राहीना नाही फोटो काढण्यासाठी. मग आलो इथं नारळ वगैरे पण काही आणलं नव्हतं, म्हणजे अचानकच थांबलो आम्ही. पण आलोय तर म्हटलं चला दर्शन घेऊन जाऊ. बघा छान आहे इथं मूर्ती, छोटंसं मंदिर आहे पण छान आहे बघा मस्त. हनुमानरायांच्या हातात एका हातात गदा आहे, एका हातात डोंगर उचललेला आहे. मस्त आहे छान मंदिर.
आणि ह्या मंदिरात जे सारंगपूरचं हनुमानजीचं जे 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 स्वरूप किंवा जो फोटो आहे का तिथला, ते सुद्धा या मंदिरात लावलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवलं. मस्त वाटलं मंदिरात येऊन. म्हटलं काही तिथं थांबलो नाही, इथं तर थांबलो, देवाचं दर्शन तर झालं. मग इथे एक गाडीवाला फालुदा वगैरे बदाम शेक म्हणत होतं तुला घ्यायचं.
पण म्हटलं नको आपण वडा खाऊ नंतर. मग इथं शेजारी एक अभयारण्य आहे, म्हणजे इथं बघा इथं त्यांनी सगळे नावं वगैरे झाडांचे, बॉटनिकल गार् नेम, मेडिसिनल नेम. मग इथं गुजरातीत सगळे झाडांचे नावं वगैरे लिहिलेलं आहे. म्हटलं आम्ही पहिल्यांदाच इथं आलो होतं, त्या मंदिराजवळच होतं. आम्हाला माहीत नव्हतं इथंही आहे म्हणून, लोकांना जाताना बघितलं म्हणून आलो आहे. म्हटलं चला, पण इथं इतकं जंगल, पूर्ण जंगलच होतं, फक्त आतमध्ये जायला रस्ता होता. बघा इथं मध्यभागी इथं चढल्यावर संपूर्ण जंगल मग दिसल असं होतं. म्हटलं चला आपण चढून बघू काय. वरती चढतच होते तर म्हटलं इथं फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ एडिटिंग शूटसाठी मस्त जागा आहे नाही का. असं पूर्ण बांधलेलं आहे त्यांनी लोखंडाचं. असं एखादा व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर छान आहे म्हटलं जंगलाचा. हे बघा इथं किती आपण त्यांनी परमध्ये नेलेलं आहे ते, आपण पूर्ण रस्ता जंगलात सगळं बघू शकतो वरून हिंडून. आम्ही पण ते आलोय तर म्हटलं चला बघू काहीतरी नवीन, संपूर्ण बघून घेऊ म्हटलं, म्हणून हिंडत होतो. बघा इथं झाडं पण किती आहे आणि अजिबात असं दिसलं नाही बरं का इथं कोणी झाडं तोडलेले आहे असं काही. आणि सिक्युरिटीसुद्धा नव्हती इथं असं. भरपूर जण बाकीचे होते पर्यटकसुद्धा इथं बघण्यासाठी, मुलं वगैरे आलेले होते भरपूर जण. फोटो सेशन चालू होतं भरपूर जणांचं. मग आम्ही हे बघा मस्त आहे ना, म्हणजे एखाद्याला निसर्गाचा आनंद घेण्यासाठी छान जागा आहे. बघा इथं त्यांनी त्यांचा मॅपसुद्धा लावलेला आहे ब्लॉकनुसार. लिंबडो, लिंबाला गुजरातमध्ये निंबडो म्हणतात. किती विस्तार आहे, वन पॉईंट वन हेक्टरचं. मग ते झालं, आम्ही आलो विरासत वनला. मग काय इथं विरासत वनला म्हटलं चला आलो इथं, इथं पण थांबू थोड्या वेळ. इथं गार्डन आहे, पण म्हटलं थोडाच वेळ थांबू, पावसाचं वातावरण आहे, पाऊस जर आला तर आपले हाल व्हायचे. मग इथं एक नोटबुक असते, तर आत्ता तर कोणी नाही पण असतं जनरली एक जण असतं. मग तिथं आपली एंट्री द्यावं लागते. मग मी एंट्री, ह्या गार्डनचं उद्घाटन नरेंद्र मोदी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री होते का तेव्हा झालेलं आहे, त्यांच्या हस्ते झालेलं आहे.
पाहिलेली.
आम्ही मध्ये आलो, मग मस्त हिरवगार सगळीकडून.
आणि इथे एक खारुताई होती, ते मला म्हणत होते शूट कर मस्त खाती. म्हटलं नको, ती घाबरून पळून जाईन आपल्याला. ते म्हणे नाही, इथल्या खारुताईंना सवय आहे माणसांची, ते रेग्युलर माणसामध्ये राहणं, त्यामुळे नाही पळणार ती. बघा व्हिडिओ शूट करतो ते तर ती खरंच नाही पळाली, मस्त चालू होतं तिचं खायचं काम. मग पुढं आलो गार्डनमध्ये, मग ते बघ आरोग्यवन म्हणून त्यांनी विविध झाडांचे काय आपल्या फायदे वगैरे ते लिहिलेलं होतं सगळं. इथं आलो, इथं मस्त फोटो येतं बरं का. मी आम्ही अगोदर पण आलेलो आहे इथं, छान फोटो वगैरे काढ. इथं दोन्ही साईडनी असं नदीसारखं पाणी आहे, पण आज पाणी थोडं कमी वाटतंय. कधी कधी खूप पाणी असतं इथं आणि मासे कासव सगळं असतं या पाण्यात. दाखवते मी तुम्हाला. छान इतकं हिरवगार बघून ते नाही का मराठी गाणं आहे, हिरवा निसर्ग हा भवतीने, ते गाणं आठवलंय मला. बघा कसे हिरवगार, थोडंसं शेवळ आलेलं होतं पाण्याला. मला घरी तुळशी आणायची होती, कारण माझ्या घरातली कुंडीतली तुळस ही खराब झाली होती. म्हटलं चला आलंय तर तुळशी बघू, म्हणून मी बघत होते एखादं छोटंसं तुळशीचं रोपटं आहे की नाही. मला तर काही छोटं रोपटं हे दिसलंच नाही, मी सगळीकडं बघितलं. म्हटलं जाऊ द्या, मग एखाद्या दिवशी तिकडं महादेवाच्या मंदिराच्या तिकडं जर गेलो तर तिकडून घेऊन येऊ. बघा इथं विरासत वनचा सगळं मॅप लावलेला आहे त्यांनी पण. मग अशा पद्धतीने म्हटलं चला आता घरी जाऊ, भरपूर झालं हिंडणं फिरणं, आता संध्याकाळच्या स्वयंपाकाचं काहीतरी बघावं लागेल म्हटलं, कारण काय सकाळ संध्याकाळ तर जेवल्याशिवाय तर काही पर्याय नाहीच आहे. ते म्हणे तुला काय खायचं आहे, दोन तीन ऑप्शन दिले मला, म्हणे पाणीपुरी खायची, भेळ खायची, मंचुरियन खायचं, तर काय खायचं तुला. म्हटलं काय नाही, आपलं एकच स्पेशल वडापाव. मग वडापाव खाल्ला आणि घरी.